श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळांनो, तुमच्या आयुष्यात कितीही संकटे आली, कितीही अडचणी आल्या तरी कधीच हार मानू नका. तुमचे आयुष्य कितीही शून्य झाले तरीही कधीच तुम्ही हार मानू नका. तुमच्या परिस्थितीपासून कधीच पळून जाऊ नका. धिटाने, संयमाने त्या परिस्थितीचा सामना करा. त्या तुमच्या शून्य झालेल्या परिस्थितीसमोर किती आकडे लिहायचे हे तुमच्याच हातात आहे, हे लक्षात ठेवा. ही वाईट परिस्थिती तुम्हाला हरवण्यासाठी, तुम्हाला बर्बाद करण्यासाठी आलेली नाही, तर तुम्हाला एक नवीन जीवन, एक चांगले आयुष्य देण्यासाठी, तुम्हाला खंबीर मजबूत बनवण्यासाठी आलेली आहे. या वाईट काळातच लोकांचे खरे चेहरे हे दिसत असतात. त्यामुळे बाळा, कितीही तुझे आयुष्य शून्य झाले तरी तुझा तुझ्या स्वतःवरचा विश्वास आणि आमच्यावरचा विश्वास तू कधीच डगमगू देऊ नकोस. तुझा हाच विश्वासाचा दिवा तुला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाण्यासाठी तुझी मदत करत असतो. आणि तू घाबरू नकोस, तुम्ही एकटे नाही. तुमची ही आई नेहमी तुमच्या सोबतच आहे. आम्ही आमच्या बाळांना कधीच एकटे सोडत नसतो. तुमच्या संकटाच्या काळातही आम्ही नेहमी तुमची साथ देत असतो. तुमच्या पावलाबरोबर पाऊल आमचे असते, कारण आमचे आमच्या सर्व बाळांवर खूप प्रेम आहे. त्यामुळेच आम्ही आमच्या बाळांच्या डोळ्यात अश्रू पाहू शकत नाही. त्यामुळेच आम्ही त्यांचे नेहमी रक्षण करत असतो. बाळा, तुझेही तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळांनो, तुमच्या आयुष्यात ज्या काही चांगल्या वाईट घटना या घडत असतात त्या सर्व तुमच्याच कर्मांचे भोग असतात आणि ते भोग प्रत्येकाला आपापले भोगूनच संपवावे लागतात. आम्हाला देखील त्या कर्मांच्या भोगात हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही. प्रत्येकाने आपापले भोग हे भोगून संपवावेच लागतात. पण त्या भोगांच्या तीव्र झळांचे रूपांतर सौम्य झळामध्ये करून त्या आम्ही तुमच्यापर्यंत पाठवत असतो आणि त्या तीव्र झळा या आम्ही आमच्यावर झेलत असतो. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या कर्मांच्या काट्यांवर चालत असता तेव्हा त्या काट्यांवर तुम्ही नाही तर आम्ही चालत असतो आणि आम्ही तुम्हाला आमच्या कडेवर उचलून घेतलेले असते, कारण आम्हाला आमच्या बाळांच्या पायात कोणतेही काटे टोचू द्यायचे नाहीत. कारण ज्यावेळेस बाळाला त्रास होतो तेव्हा त्याच्या दुप्पट त्रास हा आईला त्या मुलाला रडताना पाहून होत असतो. त्यामुळे बाळांनो, तुमचे भोग आम्हाला संपवता येत नाहीत, पण तुमच्या त्या भोगांच्या प्रवासात आम्ही तुमच्या वाट्याला येणाऱ्या तुमच्या भोगांचा तीव्र त्रास, तीव्र झळा या आम्ही आमच्यावर झेलत असतो आणि तुमच्यापर्यंत सौम्य झळा पोहोचवत असतो. दुःखात देखील सुखाची अनुभूती तुम्हाला देत असतो. पण बाळांनो, ज्यावेळेस तुमच्यावर दुःख येते, संकट येते, तेव्हा तुम्ही आम्हाला दोष देत असता, आमच्यावर नाराज होत असता. आम्ही असे वाईट होऊ का दिले असा प्रश्न तुम्ही आम्हाला विचारता. पण बाळांनो, ज्यावेळेस ते सर्व घडत असते त्या सर्व गोष्टी या तुमच्याच कर्मांचे भोग असतात. तुमच्या या जन्मातील किंवा तुमच्या मागील जन्मातील हे सर्व तुमचेच भोग असतात. पण त्यावेळेस तुम्हाला ते कळत नाही की तुमचे त्यावेळेस खूप मोठे नुकसान होणार होते, पण ते नुकसान आमच्या आशीर्वादाने कमी प्रमाणात झालेले आहे. जिथे जीवावर बेतणार होते तिथे बोटावर निभावलेले असते. पण ही गोष्ट तुम्हाला कळत नाही. बाळांनो, आमच्यावर अविश्वास कधीच दाखवू नका, कारण हा विश्वासच तुमची खरी ताकद आहे, तुमची शक्ती आहे. आणि ज्यावेळेस या विश्वासाला तुम्ही तोडता तेव्हा तुम्ही आतून बाहेरून तुटून जाता. तुमच्यासमोर कोणताच मार्ग दिसेनासा होत असतो. तुम्ही निराश होऊन हतबल होऊन जाता.
त्यामुळे बाळांनो, परिस्थिती कितीही वाईट असली तरी कधीच हार मानू नका. आणि मुख्य म्हणजे तुमचा तुमच्या या आईवरचा विश्वास कधीच तुम्ही डगमगू देऊ नका. बाळांनो, ज्याप्रमाणे तुम्ही आमच्या भेटीची वाट पाहत असता, अगदी त्याचप्रमाणे आम्ही देखील मंदिरामध्ये बसून आमच्या बाळांच्या भेटीची वाट पाहत असतो. आम्हाला काहीही नको असते, उपवास तापास नवस वगैरे काहीही नको असतो. फक्त तुमचा आमच्यावरचा विश्वासच आम्हाला हवा असतो. आम्हालाही आमच्या बाळांचे प्रेम हवे असते, त्यांची माया, त्यांची काळजी हवी असते. पण तुम्ही नेहमी आमच्याकडे तुमचे मागणेच मागण्यासाठी येत असता. कधी आम्हाला भेटण्यासाठी तुम्ही येत नाही, आमची विचारपूस तुम्ही करत नाही. बाळांनो, आम्हालाही वाटत असते की आमच्या बाळांनी आमची थोडी काळजी करावी, आमच्यावर प्रेम करावे, आमची विचारपूस करावी. कधीतरी फक्त काहीही न मागता फक्त आम्हाला भेटण्यासाठी आमचे मूल यावे, तुमच्या या आईची ही एवढी वेडी आशा असते आणि म्हणून आम्हीही तुमची वाट पाहत असतो. तुम्ही सर्वजण सुखी राहावे, आनंदी राहावे, समाधानी राहावे. तुमच्या आयुष्यात तुम्ही खूप प्रगती करावे हीच आमची इच्छा आहे. त्यामुळे बाळांनो, आमचा आशीर्वाद तुमच्या सर्वांवर नेहमी असणार आहे. आमच्या आशीर्वादाचे सुरक्षा कवच नेहमी तुमचे रक्षण करणार आहे. प्रत्येक वाईट गोष्टींपासून, वाईट शक्तींपासून, वाईट लोकांपासून तुमचे आम्ही रक्षण करत राहणार आहोत. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, काळजी करू नका. फक्त तुम्ही तुमच्या कर्मांकडे बारीक नेहमी तुमची कर्मे ही तुम्ही चांगलीच करा. मग बाळांनो, तुमच्या वाट्याला कधीच वाईट भोग येणार नाहीत. तुम्ही नेहमी सुखी आणि आनंदी जीवन जगाल. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या सोबतच आहे. आमची साथ नेहमी तुमच्या सोबतच आहे. कधीच स्वतःला एकटे समजू नका, कधीच स्वतःला लाचार हतबल समजू नका. आम्ही नेहमी तुमच्यासोबत आहोत, काळजी करू नका, सगळे चांगले होणार आहे. फक्त तुमचा तुमच्या स्वतःवरचा आणि आमच्यावरचा विश्वास कधीच तुम्ही डगमगू देऊ नका. भिवू नका, आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत आहेत.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.